आज जी ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे चिंचेचा कुवळ आणि खूप ऑथेंटिक अशी आहे आणि माझ्या हृदयाजवळची आहे, कारण ही आहे माझ्या आजीची रेसिपी. पाहूया यासाठी आपल्याला काय साहित्य लागतंय. नमस्कार, Smita's G S B Treasure तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ह्यामध्ये दोन वाटी पाणी घातलंय व साधारण पंजा एवढ्या गोळ्याची मी चिंच भिजत घातली होती. साधारण वजन म्हणाल तर एक दीडशे ग्रॅम वगैरे, आणि त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. ही आहे कोथिंबीर. हा एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे खोबरेल तेल आहे, चवीसाठी मीठ, हिरवी मिरची आणि चार बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. या बेडगी मिरच्या आपल्याला अशा गॅसवर चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. हा आहे पाव चमचा हिंग पावडर. चांगल्यापैकी चांगल्या वासाचा हिंग वापरायचा आहे आपल्याला. आपल्याला फोडणी वगैरे काही द्यायची नाही, कच्चाच हिंग वापरायचा आहे. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये आपल्याला कच्चा कांदा घ्यायचा आहे घालून, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, कोथिंबीर घालायची आहे. हिरव्या मिरच्या मी इथे एक घेतलेली आहे. थोडंसं तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. चवीसाठी मीठ घालायचं आहे, हिंग पावडर पाव चमचा. या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. इथे मी जाळी ठेवली आहे, त्याच्यावर या मिरच्या ठेवायच्या आहेत आपल्याला. या मिरच्या घातलेल्या त्या आपल्याला अशा चिरडून घ्यायच्या आहेत. त्यात घालायचे आपल्याला चिंचेचा पल्प. अशा तऱ्हेने हा कुवळ झालेला आहे तयार. वरती घालायचं आहे खोबरेल तेल. झटकन तोंडाला चव आणणारा चिंचेचा कुवळ तयार आहे. हा तुम्ही चटणी म्हणूनही वापरू शकता.
जास्त करून तो गरम गरम भाताबरोबर जेवला जातो. अतिशय ऑथेंटिक आणि अतिशय रुचकर असा चिंचेचा कुवळ तुम्ही माझ्या पद्धतीप्रमाणे जरूर करून पहा. माझा चॅनल Smita's G S B Treasureला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.